ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
डी. वाय. पाटील हॉस्पिटल येथे बेड वेटिंग मार्गदर्शन शिबिर संपन्न. जागतिक बेड वेटिंग डे निमित्त डी. वाय. पाटील हॉस्पिटल येथे मंगळवारी मुलांमधील अंथरूण ओले करण्याच्या समस्येबाबत मार्गदर्शन शिबिर संपन्न झाले. 100हून अधिक मुलांच्या पालकांनी या शिबिराचा लाभ घेतला.
मे महिन्याचा शेवटचा मंगळवार हा जागतिक बेड वेटिंग दिन म्हणून जगभरात साजरा केला जातो. कदमवाडीतील डी. वाय. पाटील हॉस्पिटल येथे बालरोग विभाग व मूत्ररोग विभागाच्या वतीनं विशेष शिबिराचं आयोजन करण्यात आले होते. यावेळी डॉक्टर राजेंद्र बी नेरली यांनी मार्गदर्शन केलं. यावेळी उपस्थित मुलांची वैद्यकीय तपासणी करून त्यांच्या पालकांना योग्य तो सल्ला देण्यात आला. कुलपती डॉक्टर संजय डी. पाटील, संस्थेचे उपाध्यक्ष आमदार सतेज पाटील, विश्वस्त ऋतुराज पाटील, विश्वस्त पृथ्वीराज पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली या उपक्रमाचं आयोजन करण्यात आलं. यावेळी प्रभारी वैद्यकीय अधीक्षिका डॉक्टर राजश्री माने, बालरोग तज्ज्ञ डॉक्टर मोहन पाटील, डॉक्टर सुहास कुलकर्णी, डॉक्टर देवयानी कुलकर्णी, डॉक्टर रमेश निगडे, साईप्रसाद कवठेकर, उपकुलसचिव संजय जाधव, सहाय्यक कुलसचिव अजित पाटील, तेजशील इंगळे, सौरभ पाटील यांच्यासह डॉक्टर्स, कर्मचारी, पालक व मुले उपस्थित होती. MAHANKARYA NEWSसाठी कोल्हापूरहून विठ्ठल बिरंजे.